ही आहे एरंडोल शहरातील अंजनी नदी. दुथडी भरून वाहते अंजनी माय. आपण पाहतोय हा मरीमातेचा पूल आहे आणि मध्यरात्री या पुलावर देखील पाणी शिरलेलं आहे. आपण पाहतोय सध्या वरुण राजाची सर्वत्रच कृपा आहे. मित्र हो, जल ही जीवन, पाणी हेच खरं मानवाचं खरं जीवन आहे आणि म्हणून पाऊसही आवश्यक असतो आणि अशी नदीही दुथडी भरून वाहिली पाहिजे. प्रसन्न वाटतं. आपण पाहतोय अंजनी नदीमधील हे पलीकडे बाजारपेठ आणि हे महादेवाचं मंदिर. पूर्ण रस्ता, आतला छोटा रस्ता ब्लॉक झालेला आहे, बंद आहे पाण्यामुळे. अथांग पाणी आणि पाणी आपण पाहतोय. आमची अशी ही अंजनी नदी जी हजारो लाखो जीवांना पाणी देते. जय अंजनी माता.